पुन्हा नवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राइब करा गावराम तडका तरुण पोरं सावध वाबो पाया पडतो तुमच्या माहीत होऊन तिने वाक्य ऐकाल का बरोबर तुम्ही तुम्ही तर बोलायचे बघा ऐकाल का पाया पडतो तुमच्या सगळ्यांच्या पोरानं आता जास्त शिकण्यापेक्षा <किल्ण>। व्यवसायाकडे वाढा <था> शिकत बसू नका कवा नोकरी लागते तुम्हाला <kosthema> बोला पस्तीस ला तू बी झालाय सतोतीस ला तुला पगार चालू झाला आणि बाग ठेवला तू रिटायर झालाय स्लॅब कधी टाकत होतो तू हे सोडून द्या मला हा विनोद नाही मला पोरण तुम्ही फक्त साधरा निर्वेश निरा निर्वेश निरा लक्ष्मी तुमच्या मागे या आणि पोरण दुसरं एक वाटत सांगतो कोणत्याही गोष्टीत अपयश आलं ना खचून नाही जायचं ना पुन्हा नेट लावा पोलीस भरतीला गेला तर व्यायाम करतो तू व्यायाम करतो ना तुला वाटतं पोलीस व्हावा जाऊ दे तीन इंच छाती कमी भरली भरू दे ना नाराज होऊन यायचं नाही थोडा व्यायाम वाढव परत छाती तर भरून निघणारच का त्यानं तिकून आल्या हो गोवा खायला सुरुवात केली नऊ इंच आत गेली काय म्हणजे हाय व दवे पोरण असं नाही करायचं आपल्याला ते जमत नाही ना शाळेत आपलं डोकं चालत नाही ना चला परवाचा पोरगा पोरण अकोले तालुक्यातला जो महाराष्ट्र केसरी झाला शेती करणारा पोरगा आहे ना पण मरेपर्यंत संप संपणार नाही एवढी मिळाली आता पहिलं व्हा नाही तुला शाळेत डोकं चालत ना शाळेत डोकं चालतंय ना रात्रंदिवस अभ्यास कर तीन वेळा ना एमपीएससी नापास होते काय फरक पडत नाही पाच वेळा होते एक दिवस घाबक्यात पाच झाला हो तर लालदिवाय तहसीलदारिंदार उघड माणसाला ती घाबरून नका जाऊ तुम्ही आपल्या पोरंत काय झाले आपला विषय नाही मी तू करतो काय नोकरी तुम्हाला लागणार नाही तो विषय तुम्ही डोक्यातून काढूनच टाका निमे कंपन्यावाले पिठलेवाले डी एड बंद झाले डी एड बंद झाले की नाही डी एड बंद झाले बी एड बंद झाले एटीडी बंद झाले डिप्लोमाला कुलूप लागायची वेळ आली दहा वर्षात इंग्लिश मिडियमला एक कुलूप लागणार ना। पोरच नाही शाळा लाईन पोरं कमी परंतु तुम्ही व्यवसायाकडे वळा एक दोन कोणत्या गोष्टीत भांडण्याचा मुद्दा आला ना माघार घ्या जय आता दिवस राहिले नाही तसे दहा लाख रुपये घेऊन एखाद्याला सुपारायची सुपारी घेऊन बॉक्सायचे दिवस गेले आता आता बॉक्सायला काय दहा पाच मिनटं लागतील पण ते खर्च आहे तू गावात राहायला पाहिजे ना तो माघार घेऊन टाकायची जय त्याच्यात काय मत आहे तुमचं शिक्षकानं कॉफी पकडली ना फक्त म्हणा सर परत करणार नाही वाचला ना वा पाय पडतो सर परत करणार नाही ना। बेट पेपर सुटलं बादर म्हशी मग आयुष्यभर नवरा बायकोचं भांडण झालं ना तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो फक्त तिच्याकडे दोन तीन मिनटं पाहत राहायचं काहीच बोलायचं नाही पिसाळली का गप्प असलका पंधरा मिनटात या तेवढ्या हपाट्यात उचलून आपली जागे मत तुम्ही आकळा आणि ह्या गोष्टी जर आकडल्या नाही तर एक दिवस जिंदगी सुद्धा संपू शकते काय मध्ये तुमचं पोरण आपण सहज करायला जातो सहज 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 आपण सहज पंप लुटायच्या टोळीत जाणाऱ्या पोरांची दुरुस्ती करतो सहज गाड्या अडवणाराची दुसती करतो आपल्याला थोडा तो नाश्ता पाणी देतो म्हणून आपण त्याच्या मोहात पडतो यदा कदाचित तो जर कधी सापडला ना मागशी बुडची नाही कधी ना मग त्याच्यापेक्षा भाजी विकून जगलेलं काय वाईट आहे सायकल फोन्झर काढून इकडे काय वाईट आहे काय वाईट बुटाची पॉलिश बुटाची पॉलिश करून जागा बुटा चाटून जगू नका पॉलिश करा ना काय फरक पडला कर पॉलिश तुम्हाला बुट दे दहा रुपये दे आणून देतो बूट ठेव तु काय कर बूट ठेव पैसे आणून देतो बुट नाही ती दोनशे रुपयासाठी रुपये आणून देईन व्यवसायाकडे वाला इथून पुढे शिका जरा फायटिंग बिटिंग बॉक्सिंग शिका नुसती पोरगी रेल्वेतून नु उतरली ना तिचा बाप म्हणला पाहिजे माझी वाघे नाही घरी येणार दोन तीन पोरांनी छेड काढली ना पूर्ण तुम्ही दर एकाच्या कानपट्टीत ठेवून दिली ना दोन सापडायचे सुद्धा नाही पण तुम्ही बावला भाजी काय बाबा करा कुठे गेली <laughs> आमचे दिवस बोगस गेलेले बोगस गेले कोरोना <laughs> प्रियसी म्हणजे काय रे ती <laughs> काल एवढ्याचे ते म्हणते गर्लफ्रेंड <laughs> कळलं होतं का आपल्याला काही अरे आमच्या वेळेस शाळेत सातवीपर्यंत पाठी होती पाटी तिला साठा नाही नुसतं खापार काय अवस्था होती म्हणून घरचे पत्रेची घ्यायची ती पत्रेची पाटी अशी नमुना होती थुका लावल्याशिवाय ओठत नव्हती ती आपण लिहायचंच बंद केलं पेन्शन खायला सुरुवात केली आपल्या वेळेस दप्तराची पेशवी म्हणजे खताची गोंड आणि तिथं काय दप्तर होतं का कौठ बोर चिचा शाळा जर सुटली ना दोन्ही हात हातगुती एक डफ्टराला आणि एक चंडीला हा सोडावा का हातावा <laughs> बघ काय आपल्याला कमराला पट्टी नव्हते करगुट्याला लाकूड भूक लागली का आता चढवायचा जेवला का आता उतरायचा अंडरपॅन्ट तर नवी अख्खा भोकळा कार्यक्रम जाऊ दे महाराज आपल्या घरात गरिबी होती पण आपले आईबाप देव होते आपल्याला चांगलं शिकवलं साधेत काय एका पोरला गुरुजीने प्रश्न बावन्न गावांची नाव सांगते का ते म्हणलं चाळीस गावांनी बारामती गुरुजी पाहतच राहतो पोरीने बोलायचं नाही पोरण पटकन उत्तर द्या आपल्या घरात पप्पाचं मम्मीचं भांडण झालं सगळ्यात जास्त स्पीड मध्ये कोण बोलते जोरात बोला मम्मी आणि भामटेवाणी खाली मान घालून कोण ऐकतो पप्पा कराट मग आपल्या घरात भामटा कोण पप्पा घरातला हेडमास्तर कोण मम्मी करेक्ट ए सगळ्यात जास्त कोणला घाबरतो जोरात उत्तर बोर बैठे बैठे सावधान ती टोली ही टोळी या वर्षाचा गाजलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा या वर्षाचा टायगर जिंदा गेल्या वर्षाचा आहे करेक्ट या दोन चार महिन्यात गाय दोन वर्षात गाजलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा सैराट जोरा सांगा सैराट मधलं सगळ्यात फोकसचं गाणं या दोन चार महिन्यात सगळ्यात भारी गाणं बाई तुझं माझ्यावर मला आमदार झाल्यासारखं बोला पटकन ना पुढं जोरात आठवीच्या पोराला मोबाईल आहे बरोबर आहे का त्याला गरज आहे का मोबाईल सिंग मग त्याचा बाप नालाय की का पोर का <laughs> बाप करेक्ट मग आपल्या घरात एकच माणूस आलाय का आपला अडीच आडि, तास आपली मुलगी मोबाईल वर बोलते माई मूर्ख आहे का पोरगी आई करेक्ट म्हणजे वरात उत्तर द्या सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे आपल्या घरात दोनच माणसं आहेत आई आणि हा मा चार गुरुवारचा प्रसाद या अंगातली ताकद जपून वापरा आणि अंगातली ताकद चारच गोष्टीत वापरा काळ्या आईची सेवा करा गोठ्यातल्या गायीची सेवा करा घरातल्या आईची सेवा करा आणि भारत मातीची सेवा करा अंगातली <laughs> ताकद जपून वापरा खिशातला पैसा जपून वापरा कोणीकडेही घालू नका बावळेवाणी लक्ष्मी चंचल ती तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुपुटा आणतोय आता सगळ्या लोकांक मोबाईल आहे आहे का नाही आता लग्नपत्रिका छापायची काय काय गरज आहे का एका मिनटात उभ्या महाराष्ट्राला कळत ना तू या घरी तमाशा आहे आला साडेतीनशे नाव छापून बोंबलं दिलं या लोकांना पैसे पण वापरा कुठेही घालणार का पैसे कशातही पैसे घालायचे पुरी फक्त पुरुष फेटा बांधायचे आता यांनी फेटे सुरू केले आता तुम्ही बांधा फेटे आम्ही घेतो नऊवार पुरी घाला पॅन्ट शर्ट आम्ही घेतो गाऊन बावळ्याचा बाजार चांगले बसून लोक जेवत होते आला ऊत उभे ना जेव्हा एक ताटली हातात घेतला भातच सापडला ना ते ताटलीच घेऊन घरी गेला चांगले गोल गुलाबजामू होते कोणच्या बापाचं काय गेलं गुलाबजामूच लांबकुळा केला आता आता असा नाही राहिला गुतला मातारे जे ना पुढे मिळाला सगळी बुंदीन गुलाबजामू शेपरेट होते मारली झक केले एकत्र राजा राणी राजा केवढा एवढा करेक्ट राणी राणी एवढी राजाला कळलं सुद्धा नाही राणीची तकली का मुका घेऊन गेली कैशातही पैसे आता लग्नात एक फाजील पद्धत आली फाजील आता नांदगाव सुद्धा सगळ्या लोकांनी ध्यानात ठेवायचं लग्नांमधले सत्काराचे खर्च बंद करा आणि त्याच्याऐवजी गरीबाच्या दोन दहावीच्या मुलींची फी भरा ही काळाची आपल्या गावातला एक मुलगा मिलेटरीत गेला बिचार्याची तब्येत विब्येत बसली छातीत बसला पण परिस्थिती त्याची नाजूक आहे त्याला मदत करायला काही हरकत नाही कशातही पैसे आता लग्नात एक फाजील पद्धत आली मंगल अष्टकाच्या टायमाला नवरा नवरीमधून येणार गिफ्ट केलं आता तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला त्याच्या मागं ते खा ए त्याच्या मागं ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोर आणि त्या नवरी मागं दोन चार मेकअप केलेल्या पोरी ब्युटी पार्लरला जाते कलवरी ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतं पूर्ण हे पूर्ण चार गोष्टी करावं लागतं ब्युटी पार्लरला गेल्यावर पहिल्यांदा फेसिंग करावं लागतं नंतर मिक्सिंग करावं लागतं नंतर सिर्या मिक्स करावं लागतं आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागतं अशा चार पायऱ्या एकवीस दिवसाचा कोर्स आहे तो केसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबरवत नाही मिक्सिंग म्हणजे याला सॉफ्ट करणे सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे आणि हेअर सेटिंग मध्ये असं असतं तीन पायऱ्या आहेत पहिल्यांदा केस धुवून घ्यायचे मोकळे करायचे त्याला गे एक फुगा करायचा इथं मधी एक भाग खाली दाबायचा म्हणजे इकडं लसणाचा वाफा इकडं कांद्याचा वाफा मधी डोंगळा याला म्हणायचं पॉप पॉप आणि एक बाजू हा दडपून घ्यायचा इकडं पुढं इथं फुगा करायचा आणि एक बटाशी आली पाहिजे याला म्हणायचं देव एक भांगे एकच बाजू बांधायची ही मुकळी ठेवायची चला हवा येऊ द्या ओ कलवरी असं केलं नवर देव घाड पडलं पाहता काय माहित <laughs> मग त्याच्या पुढे तो बँडवाला <laughs>

you hey. नीड श्री संघ जर समती झाला तर मुलगा होतो श्री संघ जर विषमती तिला झाला तर मुलगी होते श्री संघ जर अशू वेळेला झाला तर होणारी संत ती रांगडी होते पुरावा पुलश नावाच्या ऋषीनं कैकशी नावाच्या श्रीशी अशू वेळेला संघ केला रावण बिभीषण कुंभकर्ण जन्माला आला आणि हिरण्य नारायण म्हणत संघ केला तर भक्त प्रल्हाद जन्माला आला शुद्ध बीजा पोटी फळे असं जमणार नाही काही माणसं म्हणते वकिलाचं पोर वकीलच होईल चोर्या करू शकतं डॉक्टरचं पोरग येड होऊ शकत असं चालत नाही जवळजवळ येडेच आहेत ज्या ज्या लोकांच्या घरात जास्त पैसा आहे त्यांच्या घरात मला ब्रिलियंट पोरं दाखवाच नाही ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावलं नाही वरच्या वर कमावलं सगळं अख्खे सर्व्हिसवाले रिटायर झाल्यावर आहेत बर्मिष्ठ झाले तू फोग अशी असं कोणी उठायचं नाही ज्या घरात लक्ष्मी आहे त्या घरामध्ये संतती चांगली येऊ शकत नाही भांडे घासनाची मुलगी तहसीलदार होऊ शकते हो भातालाची आवणी करणाराचा पोरगा महाराष्ट्र केसरी होऊ शकतो आताची बारा तास आवणी करणाराचा आणि दहा मशीन वळणाऱ्यांची नी मुलगी सुद्धा बारावीला पहिली येऊ शकते गरीबाच्या घरात विद्वत्ता आहे श्रीमंताच्या घरात नाही हायवेच्या कडेला ज्यांनी ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये आहेत वेटर <laughs> काय कान हो <laughs> काय एवढ एवढ एवढं एवढं एवढंच आहे केरळवरून आले केरळवरून एवढंच आहे सुईचे कपडे नाही त्याच्या अंगा त्यांना हवाभाराचे दुकान टाकलंय गुंठा इकात घेतलाय हवाभार <laughs> नराने गुंठा घेतलाय हायवेला आपला गुंठा इकून स्कॉर्पिओ घेतो आणि त्याची हवा भारी तो पुढे पस्तीस मागतेस इतकी भिकार लोक आहेत आपली भिकार आणि आपली लोक भिकारी होण्याची दोनच कारण जिरवा जिरवी व्यसन फक्त याची त्याची जिरवायची आणि व्यसन बाकी आपल्या मंडळीला लक्ष्मी सांभाळता येत नाही रिकाम्या बाटल्या ना ऐकणाऱ्याने गाड्या घेतल्या बाटल्या रिकाम्या करणाऱ्या जमिनी केल्या अजून पाच दहा वर्ष तुमचा हा हायवे जो आहे ना हा नाशिक मुंबई या सगळी जेवढी गाव आहेत पार जेवढी हायवेच्या कडायची सगळी गावं पाच सहा वर्षात पागल होणार बरमिस्ट होणार आहे खडे लोकांना ते <laughs> आता उगत नोटाबंदी मुळे गार पडलीत नाही तर वळवळ होती होती खपालॅट खपण्यां फ्लॉटही जाईल नाही तर जिरलीच त्यांची अजून दोन तीन वर्ष थांबा तुमची जमीन आहे ना हायवे टच डायरेक्ट कोटी रुपये कोण होणार आहे कोटी तुम्ही ऐकणार कुटी खलास काही नुसते ऐकणार इतके आहे आणि काही जण कोटी हातात घेणार कोटी म्हणजे शंभर लाख खर्चाचे कसे पंचवीसचा बांगला आणि पंचवीसची गाडी किती गेले पन्नास सिलग राहिले पन्नास पंचवीसचा डान्स बार नळ्या नुळ्या तुमची पोर आहे स्टोल ना किंवा कुल्फी कंपनी बाहेरची येणार मॅनेजर बाहेरचा येणार वॉचमॅन आपला राहणार राईट राईट येऊन येऊन घाल मय आणि तोच सांगणार या कंपनीची सगळी जागा कीर्तनात बसलेल्या लोकांना ही वेळ आली कशामुळं नम्रतेशिवाय लक्ष्मी टिकत नाही अ आता राग येईल तुम्हाला पण इंदुरीकर मरल ना मरणार नाही पण तुम्हाला आपली रोज आठवण येईल हा काय म्हणत आता अजूनही जर तुम्ही नम्रतेत वागले नाही तर काल कोणासाठी थांब ए अजून संधी गेली नाही हा मग आपलं कीर्तन म्हणजे आपले कीर्तन महाराज बिराज म्हणून ऐकायचं नाही महाराज मारू ते उलतो त्यांनी महाराज कीर्तन संपले हो मरण पण आपलं कीर्तन तुमचा म्हातारे माणसाने मुलगा म्हणून ऐकायचा आणि तुमचा मित्र म्हणून ऐकायचं ते खरंच आहे काल बिन आजही बिन उदय आता तुम्हाला मला काय नाव ठेवायचं तेवढं ठेवा पण हे सत्यच आहे मराल तीन गोष्टी जपून वापरा महिला मंडळ पाणी जपून वापरा वीज जपून वापरा आणि वाणी जपून वापरा घरात जरा वयामानाचं भान ठेवून जा सुना नीट ऐका सुना सुना जरा नीट सुना <laughs> तू काय देव बापाच्या घरून दहा बारा ताटल्यान पाच सात आंबे घेऊन आली म्हणजे ज्या घेऊन आली का तू या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढ तरी सांग कपाट घरात घालताना मोडलं स्वप्शेट वाकेलच होत दिव्यांचं तंगड निघेलच होत काय होतं काय धनाद्धान <laughs> सास सासऱ्याला बोलात तुम्ही तुम्ही कुणाशी बोला विनोद नाही कुणाशी बोला सास सासऱ्याला बोलण्याचा अधिकार नाही तुम्हाला काय अधिकार आहे आयुष्यभर त्यांनी बारा बारा म्हशी वाढलं तेरा तेरा तास भाताची लागवड केली बिचाऱ्याच्या आवणी आवणी करायची तर इरल्यातलं पाणी खूप गोंगडीत येत होतं बिचाऱ्याने आयुष्यभर कष्ट करून ही सांभाळल्यात आणि तुम्ही दीड नंबडीच्या सोनाने यायचं सासऱ्याला बोलायचं कोणतं बजेट आहे तू तुझ्या नवऱ्याशी बोलायचं काय बोलायचं ते आजपासून सास सासऱ्याला तुझा संबंधच काय त्या खिड्या लग्न केलं तुझा तू सांभाळला तू दुसऱ्याशी दुसरेशी डोबोलायच तो म्हणला की तुला भांडे घासायला नाही विनोद समजू नका शेतकरी माणसं गरीबी सहन करतात पण मुलाकोन सुनेकडून झालेला अपमान सहन करीत नाहीत आणि करायचं काही कामही नाही काहीच काम नाही का म्हातारी माणसं त्यांना ठेवा सावध वा मी बी नुसत्या माना नका आलू मराल राल झोपताना असं झोपत जा याला मोकळं थोच जाऊ नका याला एक शंभर कोण कव्हर करून घ्या नासा खुसून झोपत जा हा जाऊ शकतो याला कापून नितील पोर डायरेक्ट त्याला गट नंबर तेरा आराम <laughs> आणि प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर दहा पाच गुंठे जमीन आणि पाच दहा हजार रुपये बँकेत ठेवून मारा जर माझं ऐकलं नाही ना देवळात मराल देवळात आणि देवळात म्हातारा मेल सुनबाई म्हणली आमच्या मामजीला मोक्ष मिळाला मामजी देवळात मेले मामजी कशी मेले फक्त मारुतीला मामजीलाच माहिती तुला काय माहिती हा विनोद नाही पन्नास टक्के म्हाताऱ्यांना फेकून बाकरी आहेत पन्नास बाया निघतील कीर्तनात आता मायापडे बसेल तर तुम्ही तुमच्या सख्या भावाशी बोलत नाहीत अशा पन्नास शेत कीर्तनात लाबाड बोलायचं नाही गरणे आज मला नाव सांगायला हो नका मी नाव संकट सांगत खरंय का खोटंय बोला मी असं नजरेनं सांगणार इथं दोन तीन दिवशी बॅनर आहेत एका मिनटात सांगणार मला तो भाई एक दोन जाणार ना प्रेश आहे का दे बोला तुमच्या बापे आहे का नाही यांच्या आपली फक्त खोट बोलते नाही लग्नामध्ये मग माग उभं राहणार मामा सुद्धा बदलला आता सक्का मामा वारला आता आता एक नवीन आवला मामा तयार झाला आपल्याला गुरु मामा कुठून सापडला काय तो गुरु असा मामा। करून गुरु मामान काय का फक्त पैशामुळं नाते तुटलेत काय मध्ये तुम्ही फक्त महिलांना तुमचा मुलगा म्हणून सांगतो कुणाशी नाथे तोडा भावाशी तुडू नका तो गरीब आहे पण नाथ रक्ताच आहे बाकी त्यांचं काय घेऊन बसले पुरुष मंडळी सांगतो पुन्हा दुश्मनी करा करा बाबा करू करणं हे मित्रा मित्राला काय घेण नाही तुमचं तुम्हाला वाटतं आम्हाला लोक मान्य पागल आहे तुम्ही भरमिष्ट झाले काही लोक लय किंमत आहे समाजात वांग खात नाही लोक कोणाला लोक फक्त फायदेपुरते तसा उडत गेला तू काय कर लोकांना लोकांना काय नाही तुमचं तुम्हाला वाटतं मला लय पत्रिका येत नाही सारखा फोन येतो तू लोकांना पा येतो म्हणून तुम्हाला माघे पाजायचं बंद मौतीला सुद्धा तू आण